आपल्याला फळबागेतील जमिनीची होणारी धूप थांबवण्यासाठी बागेतील आच्छादनाचा वापर केलेला आपल्याला सर्रास दिसतो. जमिनीचा मूळ भाग हा कृत्रिम किंवा नैसर्गिक पदार्थ टाकून झाकणे म्हणजे achhadan. आता achhadan केल्याने आपल्या जमिनीचा ओलावा टिकून राहतो, त्यामुळे आपल्या शेती जमिनीची सुपीकता सोबतच उत्पादन क्षमता सुद्धा वाढते. आच्छादनाचे तीन प्रकार पडतात: माती achhadan, पालापाचोळा achhadan आणि कृत्रिम achhadan. बागेतील तणाची झालेली वाढ रोखण्यासाठी आच्छादनाचा वापर केला जातो. आता तुम्ही जर बागेत achhadan केले तर पुरेसा सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत पोहोचत नाही व त्यामुळे विनाकारण उगवणाऱ्या तणाची वाढ होत नाही. दुसरं आहे तापमान नियंत्रित करते. आता achhadan केल्यामुळे जमिनीचे तापमान हे नियंत्रित राहते. तिसरं येतं पोषक तत्वांचे रक्षण. आता होतं असं की पालापाचोळा किंवा achhadan पेपर यांचा वापर केला तर जमिनीत असणाऱ्या नैसर्गिक पोषक तत्व जमिनीत राखली जातात. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.